मी प्राध्यापक अशोक महाजन, प्रकुलगुरू, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ, नांदेड. आज सायन्स कॉलेज नांदेड येथे नांदेड डिस्ट्रिक्ट आविष्कार विद्यापीठ लेवल आविष्कार स्पर्धेचं उद्घाटन समारंभ होतं. त्या समारंभाला मी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होतो. आज ह्या डिस्ट्रिक्ट लेवल पार्टिसिपेशनमध्ये साधारण 200 विद्यार्थ्यांनी त्यांच्या विविध पोस्टर्स इथं ते सादर करणार आहेत. अतिशय महत्त्वपूर्ण म्हणजे यामध्ये तीन लेवलचं सादरीकरण होणार आहे, एक UG level, PG level आणि पोस्ट PG level, ज्यामध्ये विविध सहा कॅटेगरीतनं सादरीकरण होणार आहे, ज्यामध्ये विद्यार्थ्यांच्या आयडियाज ज्या असतील त्यांना वाव मिळून जे या परीक्षण करण्यासाठी जे जज येतील त्यांच्या काही सूचना असतील, त्यातनं सुद्धा विद्यार्थ्यांच्या आयडिया त्यांना अधिकचं बळ मिळेल आणि ते त्यातनं अभ्यास करून भविष्यात यातनं समाजाभिमुख समाजाचे प्रश्न असतील, देशाच्या प्रगतीसाठी लागणारे जे काही इनोव्हेशन असेल किंवा स्टार्टअप असेल, याकडे विद्यार्थ्यांचा नक्कीच कल होईल. त्यासाठी ही आविष्कार स्पर्धा अतिशय महत्त्वाची आहे, कारण जे नॉलेज जे असतं, नॉलेज डिसिमिनेट करणं किंवा देणं हाच एक पर्याय नसतो, तो नॉलेज क्रिएट करणं हा एक महत्त्वाचा भाग असतो. आणि माझ्या मते अशा प्रकारच्या आविष्कार जी स्पर्धा आहे याच्यातनं विद्यार्थ्यांचं आयडियाचं रूपांतर नॉलेज आणि इनोव्हेशनमध्ये होईल. अतिशय महत्त्वपूर्ण ॲक्टिव्हिटी आहे.